नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? How are you all? Hope you are all are fine. आपल्या सगळ्यांकडेच आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. ढोल ताशांचा गजर, मोदकांचा खमंग वास, विविध खेळ, गाणी, नृत्य, स्पर्धा यांचं आयोजन होत आहे. तुम्हाला मजा येते ना? अरे वा, छान. तर आज आपण एक खेळ खेळणार आहे. I have a picture. माझ्याकडे एक चित्र आहे. You have to guess it. मी त्याबद्दल काही माहिती. हे एका प्राण्याचं चित्र आहे. It is grey in colour. It has a trunk. It has big ears. मग कशाचं चित्र आहे रे हे? Elephant. Very good. It is an elephant. E L E P H A N T. Elephant. E sounds A. Elephant. Very good. छान. चला तर मग आता आपण पुढचं चित्र ओळखायचं आहे तुम्ही. It is white in colour. It is oval shape and it is good source of protein. काय आहे हे? ओळखा पाहू, कोण ओळखतंय? छान, शाबास. It is egg. E G G. Egg. It is egg. E sound for A. Very good. कसं वाटलं तुम्हाला? तर आज आपण ई या शॉर्ट वॉवेलनी सुरू होणारे CVC word म्हणजे कॉन्सोनंट, वॉवेल, कॉन्सोनंट असे शब्द असणारे वर्ड बास्केट. हे बघा, माझ्याकडे काय आहे रे? वर्ड बास्केट, शब्दांची टोपली. तर यातील काही शब्द आपण प्रथम वाचन करणार आहोत आणि त्यानंतर पुढील घटक पाहणार आहोत. तुम्ही सर्व करणार ना माझ्यासोबत वाचन? चला तर मग आपण शब्द वाचन करूया. पहिला शब्द आहे 10. म्हणा माझ्या मागे. ट ई न, 10, 10. माझ्या मागून प्रत्येकाने म्हणायचंय. Very good. ट ए न, 10, 10. Next word is men. Men. म ई न, मेन. म ए न, men. Men. Den. Den. D E N. D E N, den. Den. Next word is ben. Ben. B A N, ben. Ben. चला तर मग बालमित्रांनो, आपण पुढील घटक पीपीटीच्या माध्यमातून बघूया. Standard 2, subject English, unit 2.5, sub unit word basket. Look, listen, repeat and read. पहा, लक्षपूर्वक ऐका, परत म्हणा आणि वाचा. Look, listen, repeat and read. बघा तर मुलांनो, काय दिसतंय आपल्याला चित्रात? सांगा पाहू. हेन. काय आहे? हेन. नेट. मग याचं वाचन कसं करायचं आपण ते पाहूया. तुम्ही माझ्या मागे म्हणायचंय हा. अ हेन. वाचा पाहू. A hen. Very good. A pet hen. ही हेन कशी आहे? Pet. Pet animal which are useful to us is called pet animals. A pet hen. A pet hen in a net. बघा आपण इथे काय बघतोय? Word mountain. जसं मराठीमध्ये शब्द डोंगर असतो तसंच इंग्लिशमध्ये वर्ड माउंटेन आहे. एक एक शब्द वाढवत जाऊन आपण वर्ड माउंटेन बनवतो आणि याचं वाचन आपण करतो. अ हेन, माझ्या मागे म्हणा. A pet hen, a pet hen in a net. चला तर मग आता पुढचा शब्द आपण पाहूया.
Pen. प ए न, पेन. पेन. प ए न, पेन. बघा चित्रात काय दिसतंय रे आपल्याला? पेन दिसतोय. दिसला का तुम्हाला? Very good. Pen. A pen. A pen. माझ्या मागे सर्वांनी म्हणायचंय. A red pen. A red pen. A red pen on a bed. A red pen on a bed. बघा तर मुलांनो, पुढचं चित्र कशाचं आहे? पुढचा शब्द आहे मेन. काय शब्द आहे पुढचा? मेन. म ए न, मेन. काय दिसत आहे या चित्रात आपल्याला? मेन. किती मेन आहेत रे? आपण ती मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Here are 10 men. 10 men. 10 men sat on a mat. 10 men sat on a mat. बघा बालमित्रांनो, आतापर्यंत आपण ई या शॉर्ट वॉवेल्सचे शब्द बघितले. यापूर्वीच्या वर्ड बास्केटमध्ये आपण ॲ या शॉर्ट वॉवेल्सचे शब्द आपण अभ्यासले आहेत, पण इथे त्याची उजळणी म्हणून रिव्हिजन सुद्धा झालेली आहे. बघा, 10 men sat on a mat. Next word is jet. J A T. Next word is jet. काय दिसतंय तुम्हाला? शाबाश, jet. A red jet. A jet. माझ्या मागे म्हणायचंय a jet, a red jet, a red jet in the air. बघा इथे पण वर्ड माउंटेनच आहे. एक एक शब्द ऍड होत काय झालेला आहे? हा वर्ड माउंटेन झालेला आहे. माझ्या मागे म्हणायचंय पुन्हा एकदा, a jet, A red jet, a red jet in the air. विमान कुठं उडतंय? हवेत. Next word is bed. B A D. Next word is bed. बघा, चित्रात आपल्याला काय दिसत आहे? बेड. बेडचा कलर काय आहे बरं? Very good, blue. A bed, a blue bed, a blue bed in a house. माझ्या मागे म्हणायचंय, a bed, a blue bed, a blue bed in a house. Very good. चला तर मग आता पुढचा शब्द आपण पाहूया. बेन. ब ए न. Next word is Ben. Ben हे एका मुलाचं नाव आहे. बेन. तुम्ही ओळखलं ना याला? सगळे खेळतात की नाही? Very good. Ben. या मुलाचं काय नाव आहे? Ben. And he has a hen. He has a hen. A Ben, a Ben has a red hen. बघा, हेन कशी आहे? रेड आहे. अ बेन, म्हणा माझ्या मागून, a Ben, a Ben has a red hen. A Ben, a Ben has red hen. Next word is Jane. J A N. Next word is Jane. काय दिसतंय रे चित्रात? मुलगी. शाबाश. A girl. Her name is Jane. आणि आता काय दिसतंय? Very good, pen. किती पेन आहेत रे? चला आपण मोजूया. 1, मोजा माझ्यासोबत. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. She is Jane and she has 10 pens. She is Jane and she has 10 pens. A Jane, माझ्या मागून म्हणायचंय, a Jane, a Jane has 10 pens. इथे आपल्याला अ जेन ही एक मुलगी आहे आणि तिच्याकडे किती पेन्स आहे? 10. बघा, इथे पेन्सचा प्लुरल फॉर्म आहे. पेन हे सिंग्युलर आणि 10 प्लुरल फॉर्म मध्ये आहे. माझ्या पाठोपाठ म्हणायचंय सर्वांनी. A Jane has 10 pens. Pens. आणि इथे ॲ या शॉर्ट वॉवेलचा शब्द हॅज हा देखील आलेला आहे. Next word is net. N A T. Next word is net. काय दिसतंय चित्रात? कोण सांगतंय? Very good. Net, water, fish. A net, a wet net. A net, a wet net. He net कशी आहे रे? पाण्यात ओली झालेली आहे. A net, a wet net. Next word is den. J A N. Next word is den. बघा, काय दिसतंय रे चित्रात? Very good. Den, lion. He is a king of jungle. A den. काय ही गुहा. A den. The lion sat in a den. तुम्ही पण माझ्या पाठोपाठ वाचन करायचं आहे. A den. The lion sat in a den. A den. माझ्या मागे म्हणा. The lion sat in a den. Hen. Next word is hen. H A N. Hen. Hen. The hen is wet. The hen is wet. The hen is on one leg. माझ्या मागे वाचन करायचं आहे. The hen is wet The hen is on one leg. बघा, ही कोंबडी कशी उभी आहे रे? एका पायावर. आणि कशी आहे ती? ओली झालेली आहे. म्हणा माझ्या मागून. The hen is wet. The hen is on one leg. तर बालमित्रांनो, आवडली ना तुम्हाला वर्ड बास्केट आणि वर्ड माउंटेन? तर ह्या पानावरील वर्ड माउंटेनचे सगळे शब्द आणि find the odd man out हे सर्व तुम्ही तुमच्या 4 लाईन्सच्या वहीत तुम्ही लिहायचं आहे आणि तुमच्या class teacher a red hen, a red hen in a net असे शब्द तुम्ही वर्ड माउंटेन तुमच्या वहीत लिहायचा आहे, तुमच्या शिक्षकांना आणि मम्मी पप्पांना दाखवायचा आहे. धन्यवाद.